आपण पाहताय ChangbhalaNews.
एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये सामील होताना विकासाचा दृष्टिकोन या ठिकाणी ठेवून आपण सर्वजण आपल्याशी विचार विनिमय करून येत्या निर्णय.
खरं तर माऊली साहेब, आम्हाला वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये एकत्रितरित्या आपण काम करतो, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्याचप्रमाणे कराडमध्ये व्हावं ही आमची मानसिकता होती. पण कुठं माशी शिंकते हे काही कळेना झालं. प्रयत्न कुणाच्या बाजूने कमी पडतो का स्वार्थ कुणाच्या बाजूने वाढतो हेही कळत नाहीये. तर आमचा प्रयत्न होता की या बाबतीत सर्व काही गोष्टी एकत्रितरित्या लढाव्यात, जेणेकरून निधी आणताना हा पक्षाचा त्या पक्षाचा न म्हणता आपली आघाडीचा आहे आणि तो निधी आणणं सोपं झालं असतं, विकास करताना आम्हाला सोपं झालं असतं, प्रश्न मांडताना आम्हाला सोपं झालं असतं. पण तसं काही होताना दिसेना. जर अजूनही काही होत असेल तर प्रयत्न करा. आमची इच्छा आहे की आपण सर्व नेत्यांनी या बाबतीत विचार करावा.
आणि राजेंद्रसिंह यादव, मी म्हणतो की त्यांनी आघाडी कोणाबरोबर करावी, त्यांनी कुणाबरोबर जावं, त्यांनी कुठल्याही बैठका घ्याव्यात, पण नगराध्यक्ष पदासाठी मेहरबान तुम्ही तडजोड करू नका. एक कार्यकर्ता म्हणून तळमळीचं माझं या ठिकाणी मत आहे. नगराध्यक्ष पद हे तुम्ही केलेल्या कार्याचं फळ आणि कराडच्या भूमिपुत्राला कराड शहर निश्चितपणानं न्याय देणार. मी माझी भूमिका सोशल मीडियावर गेल्या बऱ्याच दिवसापासून मांडतोय. कराड शहरामध्ये मुस्लिम बहुसंख्य ज्या ठिकाणी राहतात, मंडईचा विभाग, त्या ठिकाणी त्यांनी 3.5 कोटी रुपये टाकले. जनतेच्या विकासासाठी गटाराची योजना असेल, कुठल्याही जाती धर्माचा विषय त्यांनी कधी घेतला नाही. हा परका, हा आपला, हा विरोधक, त्यापेक्षा त्यांनी हे पाहिलं की हे कराड आहे, हे माझं कराड आहे आणि या ठिकाणी विकास झालाच पाहिजे.
माझ्या अगोदरच्या वक्त्यांच्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख झाला. मी एवढ्यासाठीच शिवसेना पक्षातर्फे या ठिकाणी खुलासा करतो. आदरणीय पालकमंत्री यांनी सातारा येथे सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जे आमदार आहेत आणि 4 मंत्री आहेत, या सर्वांची बैठक सातारच्या सर्किट हाऊसला, गेस्ट हाऊसला या ठिकाणी लावलेली होती. आदरणीय अतुल बाबा भोसले असतील, आमचे दुसरे आमदार महेशजी शिंदे असतील, हे त्या मिटिंगला हजर होते. आणि त्या ठिकाणी संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या या नगरपालिकेच्या निवडणुका एकत्रितपणे लढण्याचा विचार आदरणीय पालकमंत्र्यांनी सर्व आमदार आणि महोदयांच्या समोर या ठिकाणी ठेवला. निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली नव्हती. निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आणि याच्यामध्ये निश्चितपणाने एकत्रित येऊन ही निवडणुकीला आपण सामोरं जाण्यासाठी काय करावं या संदर्भाचा विचार विनिमय होणं गरजेचं होतं. आपण ज्यांनी काल पालकमंत्र्यांचं वृत्तपत्रामधून आलेलं वक्तव्य जर वाचलं असेल, आदरणीय पालकमंत्र्यांनी कालच या ठिकाणी जाहीर केले की कालपर्यंत कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद समोरच्या पक्षांच्याकडून आलेला नाही, त्याच्यामुळे आपण सर्वजण या निवडणुकीला सामोरं जातोय आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाते.
की जर माझ्यासारखा एक संपर्क प्रमुख म्हणून काम करत असताना एक कार्यकर्ता या सातारा शहरामध्ये 500 करोडचा निधी वाटू शकतो किंवा डीपीडीसीच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून, पालकमंत्री सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये आपल्याला निधी देतात, सर्व पदाधिकाऱ्यांना निधी देण्याचं काम करतायत. आणि या सगळ्या माध्यमातून जर 500 कोटीचा निधी देऊ शकतो तर राजेंद्रसिंह यादव या कराड शहराचे नगराध्यक्ष झाले तर तुम्ही विचार करा या कराड शहरासाठी निधी आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये किती निर्माण आहे. त्यामुळं देण्यासारखं भरपूर बोलता येतं, परंतु देण्याची इच्छा असायला पाहिजे, त्यांची मानसिकता असली पाहिजे आणि ती नक्कीच शिंदे साहेबांच्या रूपानं आज कराड शहरामध्ये राजेंद्र सिंह यांच्या रूपाने आपल्याला नगराध्यक्ष पद या शहरासाठी आपण पक्षाच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी देत आहोत. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी तुम्हाला शब्द देतो की याच्या अगोदर कराड शहराच्या विकासासाठी कोणी सुद्धा प्रयत्न केले नसतील. या 4 वर्षामध्ये, येणाऱ्या 4 ते 5 वर्षामध्ये कराड शहराचा कायापालट झालेला असेल असा प्रश्न शिंदे साहेबांचं आजच माझं बोलणं, ज्यावेळेला आता चंद्रहार पाटलांचा बैलगाड्याचा शर्यतीचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये शिंदे साहेब आम्ही एकत्र होतो, पालकमंत्री होते, उदय सामंत होते, सर्व मान्यवर असताना कराड शहराच्या मिटिंगचा मी विषय ज्यावेळेला बोललो की मला कराड शहराच्या मिटिंगला जायचे आहे, साहेबांनी सांगितले की तुम्ही घेतून, पण मी म्हणणार नाही साहेब, आता तुम्ही सगळा कार्यक्रम संपत आलाय, ज्यावेळेला तुम्ही जाल त्यावेळेला मी जातो. पण त्यांनी जाता जाता मला सांगितलं की कराड शहराच्या विकासासाठी जे जे काय तुला लागेल राजेंद्रसिंह यादव यांना बी सांग, परंतु पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कोणत्याही पद्धतीनं येणाऱ्या इलेक्शनमध्ये गाफील राहता कामा नये. वेळ कमी आहे आणि आपल्याला प्रचार आहे, एक नियोजन करायचे आहे, या कराड शहराच्या विकासाचा विषय आपल्याला जनतेपर्यंत पोहोचवायचा आहे. जी जे कामं जी शहरामध्ये आज शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आदरणीय ekanathshinde साहेबांच्या माध्यमातून या शहरासाठी जी कामं झालेली आहेत किंवा जे होत आहेत ती तरी लोकांच्या पर्यंत व्यवस्थित पोहोचली पाहिजे, याची सर्व कार्यकर्त्यांनी दक्षता घेतली पाहिजे. खरं पाहिलं तर ज्या उद्दिष्टानं आपण सगळेजण इथे एकत्र आलो, मला मध्ये दुपारी फोन आला की सर तुमच्या युतीचा विषय काय, हा तुम्ही विचार करण्याचा विषय नाही, कारण ज्यावेळेला शिंदे साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी एकत्रित तिघांनी बसून हा निर्णय घेतलेला आहे की आपल्याला येणारे इलेक्शन हे महायुतीच्या माध्यमातून लढायचं आहे. पण ज्या ज्या ठिकाणी काय अडचण होत असेल, कुठं कार्यकर्ता म्हणजे प्रत्येक पक्षाचे कार्यकर्त्यांना वाटतं की माझा नगराध्यक्ष असावा, दुसऱ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना वाटतं माझा नगराध्यक्ष असावा, आणि अशा ज्या ज्या ठिकाणी जर काय अडचण होत असेल तर तो विषय पक्षश्रेष्ठी घेणार आहे. आम्ही सगळेजण बसणार होतो आणि याचे अधिकार सुद्धा आदरणीय पालकमंत्री shambhurajdesai यांना पालकमंत्री म्हणून त्यांना अधिकार दिले, त्यांच्यासोबत मी स्वतः आहे, आपले दुसरे आमदार आदरणीय महेशजी शिंदे आहेत, हे पक्षाच्या वतीनं आम्ही आमच्या चर्चा करत आहोत. परंतु तशी जर का वेळ आली की आपल्याला आपल्या पद्धतीने जायचे, तुम्ही तुमची तयारी करा. कुठलाही कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांना गाफील राहता कामा नये. सर्व उमेदवारांना मी एक सूचना करतो की तुम्ही उद्यापासून प्रचाराला लागा, फॉर्म भरताय परंतु प्रचार सुद्धा उद्यापासून तयारीला लागा. जे काय निर्णय होणार आहेत ते होत राहतील. शेवटची जी फॉर्म मागे घ्यायची तारीख असते त्या तारखेपर्यंत वाटाघाटी चालत राहतात, परंतु एखाद्या वाटाघाटीमध्ये एखादा आपल्याला यश नाही आलं तर आपली पूर्ण तयारी असली पाहिजे. आपण कुठेही कमी असलो कामा नये. उमेदवार म्हणून राजेंद्रसिंह यादव हेच असतील. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.